नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 9 फेब्रुवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सगळे सुभेदार डायनिंग टेबलवर गप्पा मारत बसलेले असतात. ते अर्जुन आणि सायलीच्या ॲनिव्हर्सरीची तयारी करत असतात. तेवढ्यात अर्जुन आणि सायली येतात. ते म्हणतात, काय आमच्या ॲनिव्हर्सरीची प्लॅनिंग चालू आहे का? अस्मिता म्हणते, शी बाबा, तुम्हाला जरासं पण सरप्राईज ठेवता येत नाही. तुमचं दोन्ही पण लग्न एकाच दिवशी कसे काय घडले? किती कोइन्सिडन्स आहे ना हा. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पण आणि साधं लग्न पण एकाच दिवशी कसं काय घडलं ना, आश्चर्य आहे. तुम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करताना म्हणून हे शक्य झालं, नाहीतर काही लोकांच्या नशिबात खरं प्रेम नसतंच आणि ती एकदम शांत होऊन जाते. कल्पना म्हणते, अस्मिता अगं नको मनाला लावून घेऊस. नंतर आपल्याला दाखवतात की सुनीता तन्वीला फोन करते. ती म्हणते, तुम्हाला माहिती आहे का आज काय झालेलं? अर्जुन सुभेदार आणि त्यांची बायको माझ्या घरी आलेले डेड बॉडीबद्दल विचारण्यासाठी. पण काळजी करू नका, मी फक्त नागराज किल्लेदारचं नाव घेतले, तुमचं नाव नाही घेतले. तन्वी म्हणते, काय नशीब एवढं तुझं डोकं चाललं. सुनीता म्हणते, नशीब तुमचं आणि हुशारी माझी. आता त्याचा मोबदला तर मला मिळायला हवा ना. मागच्या वेळेला जेवढे दिले होते त्याच्या डबल मला हवेत, मला लगेच कॅश पाठवून द्या. तन्वी म्हणते, आता एवढे पैसे मी कुठून आणू? गरीब गरीब म्हणत हिने तर माझा चांगलाच गेम वाजवला. इकडे सायली अर्जुनला म्हणते की ही सुनीता काकडेची साक्ष आपल्याला खूप महत्त्वाची असेल. अर्जुन म्हणतो, पण ही साक्ष देऊन फारसा उपयोग होणार नाही आहे, कारण ती त्यांच्याच टीममध्ये होती, त्याच्यामुळे अजून आपल्याला काहीतरी ठोस पुरावा लागणार आहे ह्यासाठी. अर्जुन हे सगळं बोलत असतो त्यावेळी सायलीला आठवतं की तिने डाळ तांदूळ भिजत घातले दुसऱ्या दिवशीच्या इडलीसाठी. अर्जुन म्हणतो, हे सगळं जास्त महत्त्वाचं आहे का माझ्या बोलण्यापेक्षा? सायली म्हणते, हो ते पण महत्त्वाचं आहे, आणि ती पटकन तिकडून निघून जाते. तन्वी लगेच अश्विनकडे पैसे मागायला जाते. अश्विन फोनवर बोलत असतो. तन्वी त्याला सारखी टोकत राहते. अश्विन म्हणतो, अगं तुला कळत नाही, मी हॉस्पिटलशी बोलतोय फोनवरती, एवढं काय महत्त्वाचं आहे? तन्वी लगेच सांगते की माझ्या मैत्रिणीच्या आईचं ऑपरेशन आहे, त्याच्यासाठी तिला पैसे हवेत. मी तिला लगेच बोलून टाकलं की मी देईन तुला पैसे, पण माझ्या अकाउंटमध्ये तर बॅलन्सच नाही आहे तेवढा, तू करशील का मला पैसे ट्रान्सफर? अश्विन म्हणतो, अगं तुला साधी मला कॉफी नाही बनवून देता येत आणि तुला जेव्हा गरज होती तेव्हा लगेच माझ्याकडे आलीस काय? तन्वी म्हणते, अरे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींवरून कसा तू हे धरून बसतोयस? एक काम करते, मी आत्ता तुझ्यासाठी कडक कॉफी बनवून आणते, जास्त कॉफी पावडर टाकून. अश्विन काहीच बोलत नाही. तन्वी तिकडून निघते आणि म्हणते, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी अश्विन आता ॲटिट्यूड दाखवायला लागला आहे, मला तर समजतच नाही आहे. पण आता जोपर्यंत हा मला फायद्याचा आहे तोपर्यंत मला ह्या संसार गेम खेळायलाच लागणार आहे.
नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन फुगून बसलेला असतो. मग सायली येते. अर्जुन म्हणतो, काय गं, केसच्या पॉईंट सोडून तुला ती डाळ आणि तांदूळ भिजत घालायचे होते? सायली म्हणते, मी ते वाटले नसते तर उद्यासाठी इडली नसती झाली हो. अर्जुन म्हणतो, अगं तुला ते महत्त्वाचं होतं का? ते नंतर पण करू शकतेस ना. सायली म्हणते, अहो काय महत्त्वाचं नव्हतं, असं काय म्हणता, उद्या नाश्ता नसता मिळाला ना मग. अर्जुन म्हणतो, तुला असं म्हणायचं आहे का की ही कामं जास्त महत्त्वाची आहेत? अरे ते तुम्ही कधी पण करू शकता ना. सायली म्हणते, तुम्हाला असं वाटतं की गृहिणीचं काम काय महत्त्वाचं नाही आहे का? आम्ही काम करतो म्हणून तो घर चालतं आहे ना. अर्जुन म्हणतो, हे काम जास्त महत्त्वाचं आहे, मी जे ऑफिसमध्ये जाऊन करतो ते. सायली म्हणते, ठीक आहे, कोणाचं काम महत्त्वाचं आहे हे तुम्हाला लगेच कळेलच. एक काम करा, काही दिवस तुम्ही घर चालवून बघा, घरातली कामं करून बघा. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तू सुद्धा रोज माझ्या ऑफिसला जात जा, म्हणजे तुला पण कळेल की मी किती महत्त्वाची कामं करतोय ते. सायली म्हणते, ठीक आहे, मी चॅलेंज एक्सेप्ट करते, मी करेन ही सगळी कामं. अर्जुन म्हणतो, म्हणजे काही दिवस तू अर्जुन सुभेदार आणि मी सायली सुभेदार, असंच ना? सायली म्हणते, हो, ठरलं तर मग. इकडे नागराजला परत जेलमध्ये घेऊन येतात. महिपत म्हणतो, अरे नागोबासारखा जात जाऊ नको, मला बोर होतं, जेलमध्येच राहा. नागराज म्हणतो, तू जास्त बडबड करू नकोस, समजलं ना? महिपत म्हणतो, त्या वकिलाचा तुला काही उपयोग झालेला दिसत नाही आहे, मला तर फार उपयोग झाला. काय आहे ना, तुझं बॅडलकच खराब आहे. पण नागराज म्हणतो, तू त्याची काळजी करू नकोस, तू तुझ्या मुलीला काय वाटेल ना तुझं इकडे काय झालं तर त्याची काळजी कर फक्त. इकडे अर्जुन दुसऱ्या दिवशी खाली येऊन किचन सांभाळायला लागतो. त्याला इडली बनवायची असते. तो म्हणतो, हे इडली तर पातळ आहे, मग ह्याची घट्ट इडली कशी तयार होते? हां, कुकरमध्ये टाकतो म्हणजे घट्ट होईल. तेवढ्यात तिकडे कल्पना येते आणि कल्पना म्हणते, विमल अगं मला जरा कॉफी दे ना. तिने अर्जुनला बघितलेलंच नसतं. अर्जुन म्हणतो, कॉफी मीच बनवणार, पण कशी बनवायची? मग विमल तिला सगळं सांगतो. अर्जुन कल्पनाच्या हातात कॉफी देतो. तेवढ्यात सायली येते. तिने कोर्टासाठी तयारी केलेली असते कपड्यांसोबत आणि ती लगेच म्हणते, माझा चहा अजून तयार नाही झाला. अर्जुन लगेच म्हणतो, चहा हो हो बनवतो बनवतो 2 मिनिटात. आणि तो पटकन चहा बनवून सायलीला देतो. कल्पना म्हणते, सायली हे काय चाललंय तुमचं, काही खेळ खेळताय का तुम्ही? रविराज आणि प्रतिमा देखील येतात. ते म्हणतात, सायली अर्जुनच तुला चहा देतोय, तुला बरं नाही वाटत आहे का? सायली म्हणते, नाही, उलट आजपासून अर्जुन सुभेदार यांची चाचणी सुरू आहे की त्या सायली सुभेदार कसे बनवू शकतात याची. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन सगळ्या फॅमिलीला सांगतो की आजपासून मी सायली सुभेदार आहे आणि सायली अर्जुन सुभेदार आहे, ती माझी सगळी कामं करणार आहे.
आणि मी तिची. मी तिला हे दाखवून देणार आहे की सायली सुभेदारचं काम किती सोपं आहे आणि ही सगळी कामं मी 2 मिनिटात करून देणार आहे. प्रताप म्हणतो, सायली तुला डबा मिळणं अशक्यच आहे. तरी पण अर्जुन डबा तिला बनवून देतो कसा बसा. सायली म्हणते, ह्या डब्यासाठी अर्धवट बनवलेल्या तुम्हाला 100पैकी फक्त 20 मार्क आहेत. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. बाय.